उठा, जागे व्हा आणि ध्येयप्राप्ती झाल्याविना थांबू नका, असा महान संदेश स्वामी विवेकानंदांनी भारतवासियांना दिला. ह्याच स्वामी विवेकानंदांच्या अगदी लहानपणीपासूनच्या सगळ्या छान छान गोष्टी मी आता तुम्हाला सांगणार आहे. स्वामी विवेकानंदांचं नाव नरेंद्र होतं बरं का. त्यांच्या वडिलांचं कलकत्त्यातील सिमोलिया पथावर मोठं घर होतं. त्यांचे वडील तिथे नावाजलेले वकील होते. त्यांच्या वडिलांचं नाव विश्वनाथ बाबू दत्त. कलकत्त्यातच नव्हे तर साऱ्या बंगालमध्ये त्यांची कीर्ती पसरली होती. गोरगरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वजण त्यांच्याकडे काम घेऊन येत. सर्वांचीच कामं हे विश्वनाथ बाबू म्हणजे आपल्या नरेंद्रचे वडील खूप आपलेपणाने करत होते. त्याचप्रमाणे नरेंद्रची आई भुवनेश्वरी देवी खूप प्रसन्न, शांत, सात्विक आणि सदाचारी होती. विश्वनाथ बाबूंना सर्व कामांना ती खूप मदत करत होती. विश्वनाथ बाबू आणि भुवनेश्वरी देवी ह्यांचा संसार तसा खूप सुखाचा होता, पण त्यांना एकच दुःख होतं की त्यांना मुलगा नव्हता. त्यांचं त्यांच्या मुलींवर खूप प्रेम होतं, पण त्यांना वाटत होतं की त्यांना एक अतिशय तेजस्वी असा मुलगा असावा. त्यासाठी भुवनेश्वरी देवी काशीला गेल्या आणि तिथे विश्वेश्वरापुढे तपश्चर्या करू लागल्या. एके दिवशी त्यांची तपश्चर्या फळाला आली आणि भगवान शंकरांनी दृष्टांत दिला. तुझी मनोकामना पूर्ण होईल असा आशीर्वाद भुवनेश्वरी देवीला दिला. त्यांना मुलगा झाला. काशी विश्वेश्वराच्या कृपेने झालेला हा मुलगा म्हणून त्याचे नाव वीरेश्वर ठेवले. पण मी वीरेश्वर नाव थोडंसं कठीण म्हणून त्याला सगळेजण बिले असंच म्हणत होते. नरेंद्र हे त्याचेच दुसरे नाव. आपल्या विवेकानंदांचा म्हणजेच नरेंद्रचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट ह्या दिवशी मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर झाला. तर आपला हा बिले लहानपणी ना खूप अवखळ होता आणि रागीट पण होता बरं का. त्याच्या बाललीलांनी सगळं घर आनंदून जायचं. हा बिले कधी कधी इतका अवखळपणा करायचा की विचारता सोय नाही. कधी कधी इतका रागवायचा इतका रागवायचा की त्याच्या आईला त्याची समजूत काढणं खूप अवघड होऊन जायचं. अशा वेळेस त्याची आई भुवनेश्वरी देवी एक तांब्याभर थंड पाणी घेत होती आणि त्याच्या डोक्यावर ओतत असे आणि ओतताना शिवाच्या नावाचा जप करीत असे. आश्चर्याची गोष्ट अशी की शिवाचे नाव कानी पडताच बिले अगदी शांत होई. काही क्षणापूर्वी घर डोक्यावर घेणारा मुलगा तो हाच का, असा प्रश्न पाहणाऱ्याला पडावा इतका तो शांत आणि समंजस बने.
लहानपणीपासूनच आपला नरेंद्र हा खूपच दानशूर वृत्तीचा होता. दारावर आलेल्या गरजू भिकाऱ्याला काहीही देऊन टाकण्याची वृत्ती या नरेंद्रची होती. एकदा नरेंद्रने एका बैराग्याला आपले नवीन कपडे दान म्हणून देऊन टाकले. त्याला झालेल्या आनंदामुळे नरेंद्रही खूप आनंदित झाला. त्याने हातातील येईल ती वस्तू दान म्हणून देऊन टाकू नये म्हणून आई त्याची कधी कधी त्याला माडीवरच्या खोलीत कोंडून ठेवत असे. एकदा काय झाले, तिथे कोंडलेले असताना तो खेळत खेळत खिडकीपाशी आला. पाहतो तर खाली रस्त्यावरून बरेच बैरागी जात होते. त्यातल्या एका बैराग्याने गरिबाला काहीतरी द्या हो म्हणून विनवणी केली. तो उघडा वाघडा होता. त्याला पाहिल्याबरोबर नरेंद्र आत गेला. पलंगावर पडलेली वडिलांची एक किमती शाल खिडकीतून त्या बैराग्याकडे टाकली. पुढे मोठं झाल्यावर तर नरेंद्रने संन्यास घेऊन आपले सर्व जीवनच समाजाला देऊन टाकले. गरिबांचे दुःख त्यांना पाहवत नसे आणि त्यांची स्थिती सुधारण्यासाठी आपण काय करू शकू याचा ते सदैव विचार करीत असत. लहानपणापासून नरेंद्रची एकाग्रता खूपच चांगली होती. एकाग्रता म्हणजे आपले सगळे लक्ष एखाद्या गोष्टीकडे पूर्णपणे लागणे. जी गोष्ट आपण करत असू तिच्याविषयी दुसऱ्या कशाकडेही लक्ष नसणे. एकदा नरेंद्र आणि त्याचे मित्र घरात बसून देवाचे ध्यान करीत होते. सर्वांनी डोळे मिटले आणि शांतपणे हालचाल न करता सर्व मुले बसून होती. नरेंद्र मात्र पूर्णपणे ध्यानमग्न झाले होते. एवढ्यात एका बाजूनी सळसळ ऐकू आली. नरेंद्रच्या मित्रांनी डोळे उघडून बघितले तो त्यांना तेथे एक साप दिसला. त्याबरोबर घाबरून जाऊन ओरडत सगळेजण खोलीच्या बाहेर धावले. काय झाले म्हणून भुवनेश्वरी देवी येऊन पाहतात तो नरेंद्र तसा शांतपणे डोळे मिटून बसलेला त्यांना दिसला. साप त्याच्याजवळून दुसरीकडे गेला तरी त्याला त्याचा पत्ता नव्हता. जशी नरेंद्रच्या लहानपणीची एकाग्रतेची गोष्ट तशीच ही आहे त्याच्या मोठेपणाची गोष्ट, ज्यावेळी तो स्वामी विवेकानंद बनून अमेरिकेला गेला होता. अमेरिकेच्या पश्चिम भागातील एका गावी व्याख्यान देताना विवेकानंद म्हणाले की, ज्याला अंतिम सत्याचे ज्ञान झाले आहे तो सदा सर्व काळ शांत आणि अविचलित राहतो. बाहेरच्या जगातील कोणतीही गोष्ट त्याला विचलित करू शकत नाही. त्या व्याख्यानाला आलेल्या काही गुराखी पोरांनी त्यांचे म्हणणे ऐकले. म्हणून स्वामीजी जेव्हा त्यांच्या गावी व्याख्यानाला आले तेव्हा त्याबाबतीत त्यांची परीक्षा घेण्याचं त्या पोरांनी ठरवलं. व्याख्यानासाठी स्वामीजींना एका पालथ्या टाकलेल्या टबावर त्यांनी उभे केले. व्याख्यान सुरू झाले आणि थोड्याच वेळात स्वामीजी त्या विषयाशी पूर्णपणे एकरूप होऊन गेले.
त्यावेळी या गुराखी पोरांनी मागून बंदुकीच्या गोळ्या झाडण्यास सुरुवात केली. स्वामीजींच्या कानाजवळून गोळ्या सू सू करत जात होत्या, पण स्वामीजींना त्याचे भानही नव्हते. ते पूर्णपणे एकाग्र होऊन भाषण करीत होते. जेव्हा व्याख्यान संपले आणि स्वामीजी खाली बसले तेव्हा खजील होऊन ती पोरे पुढे आली आणि स्वामीजींची क्षमा मागून त्यांना म्हणाली, आपण फार थोर आहात. आपण जे तोंडाने सांगता ते आचरणातही आणता. कोणतेही काम करताना विवेकानंद अतिशय एकाग्र होत होते. त्याविषयीची अजून एक गोष्ट. आपल्याला नेमके कोणते कार्य करायचे याचा शोध घेण्यासाठी नरेंद्रने अठराशे नव्वदच्या जुलैमध्ये पायीच भारतभ्रमण करण्याचे ठरवले. असाच प्रवास चालू असताना नोव्हेंबरमध्ये ते मेरठला आले. त्यांच्याबरोबर इतर संन्यासी बंधूही योगायोगाने त्यावेळी तेथे आले. बऱ्याच दिवसांनी झालेल्या या भेटीमुळे सर्वांना खूप आनंद झाला आणि ते एकत्र राहू लागले. स्वामीजी त्यावेळी मेरठमध्ये अभ्यास करीत होते. खूप वाचनही चालू होते. स्वामी अखंडानंदांना ते ग्रंथालयात पाठवीत आणि सर जॉन ल्युबक यांच्या समग्र वाङ्मयाचा एक एक ठोकळ्यासारखा मोठा ग्रंथ घेऊन येण्यास सांगत. दुसऱ्या दिवशी आधीचा खंड परत करायचा आणि नवा खंड घेऊन यायचा. असे बरेच दिवस चालले होते. त्या ग्रंथालयाचे जे ग्रंथपाल होते त्यांना वाटले की स्वामीजी हे भले मोठे जाडजूड ग्रंथ वाचतच नसावेत. केवळ लोकांवर छाप पाडण्यासाठी ते रोज एक खंड मागवीत आणि परत करीत असावे. एक दिवशी स्वामी अखंडानंद खंड बदलून आणायला गेले तेव्हा त्यांच्याजवळ ग्रंथपालांनी ही शंका बोलून दाखवली. अखंडानंदांनी विवेकानंदांना ती सांगितली. नंतर काही दिवसांनी स्वामीजी आपणहून ग्रंथपालांकडे गेले आणि त्यांना म्हणाले, मी हे सगळे खंड अत्यंत लक्षपूर्वक वाचले आहेत. आपल्याला जर याविषयी काही शंका असेल तर पुस्तकातील कोणत्याही भागाविषयी आपण मला प्रश्न विचारावेत. त्यावर ग्रंथपालांनी त्यांना बरेच प्रश्न विचारले. स्वामीजींनी त्या सर्वांची अचूक उत्तरे दिली. ग्रंथपाल चकित झाले. असा माणूस त्यांनी उभ्या जन्मात पाहिला नव्हता. स्वामीजींच्या अशा प्रकारच्या स्मरणशक्तीच्या आणखी बऱ्याच कथा आहेत. भारतभ्रमणाच्या काळात ते बेळगावला श्री हरिपाद मित्र यांच्याकडे उतरले असताना त्यांनी हरिपाद बाबूंना डिकन्सनच्या पिकविक पेपर्स मधील उतारेच्या उतारे धडाधड पाठ म्हणून दाखवले. आणि मुख्य म्हणजे हे पुस्तक त्यांनी फक्त दोनदा वाचलं होतं बरं का.
पुढे बेलूर मठात असताना ते थोडे आजारी पडले. पडल्या पडल्या वाचन करावे म्हणून त्यांनी एन्सायक्लोपीडिया ब्रिटनिका या जगप्रसिद्ध ज्ञानकोशाचे खंड उशाशी ठेवले होते. त्यांचा शिष्य शरदचंद्र याने ते पाहिले आणि तो म्हणाला, हे एवढे सगळे ग्रंथ वाचायला एक जन्म तरी पुरा पडेल का? स्वामीजींना काही त्यांचं म्हणणं पटलं नाही. ते म्हणाले, हो, न पडायला काय झालं? मी तर नुकतेच हे दहाही खंड वाचून संपवले आहेत. विचार तुला काय हवं ते. शरदबाबूंनी एक खंड हातात घेऊन त्यातील मजकुरानुसार प्रश्न विचारले. त्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं स्वामीजींनी दिली. कित्येकदा तर मुळातला मजकूर त्यांनी जशाच्या तसा म्हणून दाखवला. आणि मग शेवटी आपल्या शिष्यात आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी ते म्हणाले, हे बघ, तू जर ब्रह्मचर्याचं नीट पालन केलंस तर तुलाही अशी स्मरणशक्ती प्राप्त होईल. पूर्वी एकदा खेतडीचे महाराज अजितसिंह यांनाही स्वामीजींनी हेच सांगितले होते. ग्रंथ वाचताना स्वामीजी नुसती पाने उलटीत. ते पाहून महाराजांनी त्यांना हे कसे काय साध्य होते असे विचारले होते. त्यावर स्वामीजी त्यांना म्हणाले, लहान मुलगा वाचतो तेव्हा प्रथम तो एक एक अक्षर वाचतो. मग काही काळाने त्याला एक एक शब्द एकदम वाचता येतात. मग सवयीने वाक्याचा एक एक भाग आणि नंतर वाक्यही वाचता येतं. आपण जर आपली एकाग्रता अशीच वाढवीत नेलो तर एका क्षणात संपूर्ण पानही वाचता येतं. यासाठी तीन गोष्टी आवश्यक असतात: एकाग्रता, सवय आणि ब्रह्मचर्याचं पालन. असामान्य स्मरणशक्ती हे एकाग्रतेचं एक फळ आहे. पण एकाग्रतेने आणखी बऱ्याच गोष्टी साध्य होतात. स्वामी विवेकानंद दुसऱ्यांदा अमेरिकेत गेले तेव्हाची ही गोष्ट आहे. एकदा नदीच्या काठाने सहज फिरत चाललेले असताना नदीच्या तीरावर काही तरुण मुले त्यांना दिसली. जवळ जाऊन पाहतात तर पाण्याच्या लाटांवर वर खाली होणारी काही अंड्यांची टरफले बंदुकीचा नेम धरून उडवण्याचा खेळ ते तरुण खेळत होते. अनेकदा प्रयत्न करूनही एकालाही एकही टरफल उडवता आले नाही. हा खेळ बघत उभे असलेल्या स्वामीजींना त्यामुळे हसू फुटले. ते पाहून डिवचला गेलेला एक तरुण म्हणाला, आपल्याला वाटते तेवढी ही गोष्ट सोपी नाही बरं का? बघू बरं आपल्याला तरी हे जमतं का? स्वामीजींनी काही न बोलता बंदूक हातात घेतली आणि एकामागून एक अशी बारा हलती टरफले अचूक नेम धरून उडवली. आश्चर्याने थक्क झालेल्या तरुणाला वाटले, स्वामीजी अव्वल नेमबाज आहेत. स्वामीजी म्हणाले, छे छे, मी तर आयुष्यात पहिल्यांदाच बंदूक हातात घेतली आहे. तरुण आश्चर्याने म्हणाला, मग तरीही इतकी अचूक नेमबाजी आपण कशी केलीत? स्वामीजींनी त्याला समजावून सांगितले, एकाग्रतेमुळे, संपूर्ण एकाग्रतेमुळेच अशा गोष्टी आपण साध्य करू शकतो.